20-21 आणि 21-22 एकत्रित एक स्पर्धा घेतली होती, तिचे विजेते तिसरा क्रमांक विभागून देण्यात आलाय. त्यातलं पहिलं नाव भंडारा जिल्हा तालुका साकोलीची खैरी वलमांजरी ग्रामपंचायत. पारितोषिक प्राप्त ग्रामपंचायतींना विनंती आहे, इतरांचं कौतुक करण्यासाठी आपण सभागृहामध्ये पुढची 10 मिनिटं थांबलात तर चांगलं दिसेल. कृपया विनंती आहे आपल्याला. खैरी वलमाझरी
चालू कर.
हा तिसरा क्रमांक विभागून आहे. त्यातलं विभागून आली दुसरी ग्रामपंचायत आहे काळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुण्याची. खैरी या जंगली भाग असल्यानं प्राण्यांना हौदाद्वारे पाण्याची व्यवस्था, ग्रामपंचायत मालकीची 50 प्रकारची झाडांची नर्सरी, कचरा विलगीकरण केंद्र, प्रत्येक कुटुंबाकडे सुंदर अशा परसबागा. काळवाडी या मंचावर. मृत व्यक्तीच्या स्मरणार्थ वृक्ष लागवड, खत खड्ड्याच्या राखेच्या माध्यमातून शेती करता वापर, 120 परसबागा असलेलं गाव काळवाडी मंचावर येत आहे.